मूकनायकच्या दर्शकांनो, स्वाती जमदाडेचा आपणास नमस्कार. चला तर पाहूयात एक विशेष बातमी. महिला व बाल कल्याण विभागाअंतर्गत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन ही योजना राबवली जाते. मागील अनेक वर्षापूर्वी या गरजूवंत निराधार विधवा महिलांनी अर्ज दाखल केला होता. या महिला पात्र सुद्धा झाल्या, परंतु अद्याप त्यांना या योजनेचा लाभ न मिळाल्यामुळे शेकडो महिलांनी यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख यांच्या निवासस्थानी जाऊन व्यथा मांडली आणि या योजनेअंतर्गत आम्हाला वंचित ठेवले असून आमच्या लेकराबाळावर उपासमारीची वेळ आली आहे. आपण तात्काळ आपल्या स्तरावरून या विभागाला सूचना कराव्यात आणि आम्हाला या योजनेचा लाभ मिळवून द्यावा अशी विनंती आज तालुक्यातील शेकडो महिलांनी केली. शेतकरी, शेतमजूर, विधवा, निराधार लोकांसाठी अहोरात्र काम करणारी भूमिपुत्र ही संघटना पुढे येऊन या महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी खासदार संजय देशमुख यांच्या निवासस्थानी गेले. तर चला पाहूयात या महिलांनी खासदार संजय देशमुख यांना दिलेल्या निवेदनाच्या माध्यमातून.
आज आम्ही दिग्रस तालुक्यामधून साखरा या गावातून आणि तसंच दिग्रसमधल्या सगळ्या महिला समाज समाज कल्याण सम सॉरी बाल बाल संगोपन योजनेतर्फे सगळ्या महिलांनी महिला बाल समाज कल्याण एकल पालक बाल संगोपना योजनासाठी अर्ज करून तीन तीन चार चार वर्ष झालेले आहे, तरीही एकही महिलाला एकही निधी थोड दोन हजाराची निधी त्यांनी सांगितलेली होती फॉर्म भरताना, पण क अजूनही कोणाच्याच खात्यात कुठलेच निधी जमा झालेली नाही. काही ते ही ही जी योजना आहे ही अठरा वर्ष वयापर्यंत मुलाच्या राबवली जाते, परंतु अठरा वर्ष माझा मुलगा, माझा स्वतःचा मुलगा मे महिन्यामध्ये अठरा वर्षाचा होणार. मी ही योजनेचा मी या योजनेची फाईल मी दोन हजार एकोणीसपासून टाकलेली आहे. आतापर्यंत माझ्या मुलाला किंवा माझ्या मुलीला किंवा इतर ह्या बायांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळालेला नाही. तीन तीन चार चार वर्षापासून यांनी केलेल्या फाईल फाईल फाईलबद्दल दोन दोन तीन तीन वेळा त्यांनी फक्त का कागदपत्रांचा पाठपुरावा मागितला. आम्ही खूप वेळा त्यांच्या चकरा मारल्या. यवतमाळपर्यंतही काही महिला जाऊन आलेल्या आहे, पण कोणाच्याही खात्यामध्ये अजूनपर्यंत काहीच जम निधी जमा झालेला नाही. इवन कोणाचा असा त्यांनी आम्हाला अशी फाईल देताना कुठलं कागद दिलेला नाही की तुमचं झालं आहे, ऑनलाईन झालं आहे किंवा तुम्ही या योजनेला पात्र आहात, असा कुठलाच काही पुरावा पण नाही झालेला आहे. त्याच्यासाठी आम्ही संजय भाऊ देशमुखकडे आमचा प्रस्ताव घेऊन आलो होतो आणि आमच्या समस्या आम्ही सभाऊंना क्लिअर सांगितलेल्या आहे.
बेटा मान छोचार दी छोराच याडी छे नी बाप छे चा अतरा साले ती मग कागदा आठ वर्ष वे ना गे कागदा दुचू कागदा चिठी दे नी पिसाई दे नी काय दे याच्याचारून किती पोसू मन किती काही करू आणि मग कते तिला ताणी घालू उंदून शिक्षण कते ती शिकाऊ उंदूर शाळा पडरीच मन कोण पिसा देवाळोच काही मांग्यान जावाचू डोकरा ऍक्सिडेंट वेताणी डोकरा घर पडो बेरो याडी बाप कोई चीचा मग केती करे वाचू उंदूर खायन छेचा संजवाना झुपडी तो छेज नहीं खायन रे न, पण काय करवाचा अब उकरण बता बा अब काय छेचा તમાર સામુથી મળી છે આગળ આમ આશા કર રેચા न पिसा मळी बा नानक्याच हा अनाजी छेचा काय छेचा हमने खाये नहीं छे ने पिये नहीं छेचा.
अनाथ बाल.
हा नानक्या नानक्या छच्या पर बा मन हमने काय कळे नहीं बी मन.
संजय भाऊ देशमुख आलेला आहे बालसंघासाठी. आम्ही माझा मुलगा एक वर्ष झाला फाईल केलेली आहे, पाच जण घेऊन वारलेले आहेत. तर त्याच्यावर हे केलं, बालसंघाची फाईल केली, आधी काही लाभ भेटला नाही. पुन्हा दोघी सासू नाही दो आहे, मला बी पती नाही, सुनीला पती नाही, त्याच्यासाठी आलो. एक तर मुलीची मुलगी एक वर्षाची बारा महिन्याची होती, ते बी माझ्याकडे आहे. आमच्या घरात निरा दोन्ही बाया कमवणार आहे, पाच जीव खाणार आहे, आम्ही काय करणार?
नमस्कार, मी भूमिपुत्र संघटनेचा अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही खासदार संजय भाऊ देशमुख यांच्याकडे काही महिला निराधार वगैरे यांना घेऊन आलेलो आहे. या आमचा प्रॉब्लेम असा आहे की या बायांना गेल्या तीन चार वर्षापासून बाल संगोपन योजनेसाठी अर्ज केला होता जिल्हा महिला व बालकल्याण समितीमध्ये. आज आजपर्यंत एकही महिलांना, दिग्रस तालुक्यातील एकही महिलांना लाभ भेटलेला नाही आहे. आम्ही वारंवार यवतमाळ संबंधित पंचायत समितीच्या बाल बालविकास अधिकाऱ्यांना सांगूनही ते मात्र टाळाटाळ करतात, वेळोवेळी कागदपत्र घेतात, पण निधीच्या बाबतीत कुणी काही सांगायला तयार नाही. आम्हाला असं वाटत आहे की आमचे कागदपत्रे हे फक्त घेतात आणि जाळून टाकतात की काय, कारण की अद्यापपर्यंत गेल्या तीन चार वर्षापासून एकाही महिलांना लाभ भेट भेटलेला नाही आहे. शासना शासन लाडकी बहीण योजना एका महिन्यात दोन दोन महिन्याचे पगार टाकते, पण जे गोरगरीब निराधार आहे बाया, ज्यांना ॲक्च्युली पैशाची किंवा त्यांना आधाराची गरज आहे, या बायांना अजूनही चार वर्ष झाले तरी बालसंगोपन योजनेचा लाभ भेटत नाही. त्यापेक्षा ही योजना बंद करून टाकावं शासनाने. शासनाने गोरगरीब लोकांची थट्टा न करता, फसवणूक न करता ही योजना बंद करावं म्हणा. समोर फक्त प्रसिद्धीसाठी ते लाडकी बहीण योजना जी काढलेली आहे ती त्यांनी च खुशाल चालू ठेवावं आणि गोरगरिबासाठी तर वालीच नाही. याच्यावरून हे आपल्याला दिसते की वंचित लोकांना लाभ न देता समोर प्रसिद्धीसाठी काहीतरी थातूर मातूर योजना राबवायचं आणि लोकप्र लोकप्रसिद्धी मिळवून द्यायची. पण शासनाला आम्हाला एवढीच विनंती करतो की या संघटनेमार्फत आम्हाला एवढी विनंती करतो की या हे जे गोरगरीब महिला आहे, एकल बाल एकल बालक महिला आणि अनाथ अनाथ मुलं, या बायांना ते बालसंगोपन योजनेचा ला लाभ त्वरित मिळावा, अन्यथा आम्ही यवतमाळ यवतमाळच्या कलेक्टर ऑफिसला पण मोर्चा काढू.
आम्ही आपल्या यवतमाळ वाशिम मतदारसंघाचे खासदार श्री संजय भाऊ देशमुख साहेब यांच्याकडे आम्ही आमचे गाऱ्हाणे मांडलेले आहेत. संजू भाऊंनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. गेल्या दोन आता दोन दोन तीन दिवसात आम्ही त्या सं संबंधित अधिकाऱ्याला इथं बोलवतो म्हणे, त्याची बैठक लावतो आणि काय जर त्यात काय अफरातफ असेल त्या संबंधित अधिकाऱ्याला आम्ही निलंबित करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि लाभ मिळवून देण्याचं आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
दर्शकांनो, आपल्या दिग्रसचे भूमिपुत्र मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश राजू बनसोड यांनी M B B S M D degree प्राप्त झाल्यानंतर गरिबीची जाण ठेवत आणि आपण ज्या गावात जन्मलो त्यांचे ऋण फेडण्यासाठी म्हणून गावकऱ्यांची सेवा करण्याची भूमिका घेतली आणि दिग्रस शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात खंडाई रोड स्थित एल जी कॉम्प्लेक्समध्ये माइंड केअर हॉस्पिटलचा शुभारंभ झाला असून लवकरच भव्य दिव्य उद्घाटन सोहळा सुद्धा संपन्न होणार आहे. हॉस्पिटलचा शुभारंभ केला. दर्शकांनो, या हॉस्पिटलमध्ये आपणास मेंदूविकार, मनोविकार, व्यसनमुक्ती, लैंगिक समस्या तसेच सुसज्ज अंतर्रुग्ण व्यवस्था, दारूबंदी व व्यसनमुक्ती उपचार, जुनाट डोकेदुखी व मायग्रेन उपचार, लहान मुलांच्या मानसिक व शालेय समस्यांचे निवारण, मॉडिफाईड I C T विद्युत उपचार, उदासीनता व चिंतारोग उपचार, स्मृतिभ्रंश क्लिनिक, वेडसरपणा चिकित्सा व उपचार, झोपेचे विकार निदान व उपचार, रिलॅक्सेशन थेरपी, समुपदेशन, बुद्ध्यांक मापन, ताण तणाव निवारण, cognitive behaviour therapy, rational emotive therapy अशा विविध समस्यांचे निवारण एकाच छताखाली होणार आहे. तरी इच्छुक गरजू आणि रुग्णांनी सकाळी दहा ते सहा या वेळेत या हॉस्पिटलच्या सुविधेचा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी डॉक्टर रुपेश बनसोड. माझं एम बी बी एस त्यानंतर एम डी हे शिक्षण सायकॅट्रीमध्ये झालेलं आहे. सध्या मी डिग्रस येथे पूर्ण सोयीसुविधानिशी परिपूर्ण माइंड केअर हॉस्पिटल छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे चालू करत आहे. उद्यापासून त्यात बाह्यरुग्ण विभाग मी बघणार आहे. सोबतच सर्व सोयीनिशी आंतररुग्ण विभाग त्यामध्ये सक्रिय असणार असून येथे दारूमुक्ती, व्यसनमुक्ती या प्र या प्रकारचं आणि विविध मानसिक आजार तेव्हा त्यांसंबंधी उपचार मी चालू करत आहे. तरी दिग्रसमधल्या आणि आजूबाजूतल्या परिसरातली सर्व लोकांनी याची दक्षता घ्यावी. तालुक्याच्या ठिकाणी सर्व सोयीनिशी परिपूर्ण इथे माइंड केअर हॉस्पिटलमध्ये सर्व्हिस प्रोव्हाइड करण्यात येईल. तरी गरजू रुग्णांनी अवश्य इथे भेट द्यावी.
दर्शकांनो, तिसरी एक घटना म्हणजे दिग्रस पोलीस स्टेशन हद्दीतील वडवाला जिन या ठिकाणी दिनांक तेरा सप्टेंबर रोजी गोपनीय माहिती मिळाल्यानुसार या ठिकाणी काही व्यक्ती एक्का बादशाह नावाचा जुगार खेळत आहे अशी खात्रीलायक माहिती मिळाली. त्यावरून दिग्रसचे ठाणेदार सेवानंद वानखडे यांच्या नेतृत्वात police head constable Sujit Jadhav, Keshav Chavan, Yuvraj Chavan, Aditya Jadhav, Sahu Jadhav, Mahadev Phaltankar, Nandkishor Ghuge, Nandkishor Dubey यांनी छाप टाकून या ठिकाणी जुगार खेळत असलेले रमजान रेहमान खली खाऊ, इब्राहिम हुसेन परसुवाले, जमीन बुधू परसुवाले, जुबेन अनु दादूवाले यांना ताब्यात घेऊन जवळपास एक लाख एकोणचाळीस हजार दहा रुपयांच्या मुद्देमालासह मोबाईल, मोटरसायकली सुद्धा जप्त करण्यात आल्या. त्यावरून त्यांच्यावर दिग्रस पोलीस स्टेशन येथे कलम बारा अनुसार गुन्हा दाखल केला आहे. तर चला पुढील तपास ठाणेदार सेवानंद वानखडे यांच्या नेतृत्वात रवींद्र जगताप हे करीत आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी, अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी आणि अडचणीसाठी पाहत रहा Muknayak न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.